नमस्कार मंडळी, आपल्या एकदा नवीन ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, हा आहे माझ्या क्वार्टर समोरचा परिसर आणि ज्याच्या त्याच्या समोरचा भाग जो आहे झाडून घ्यावा लागतो. रोज असा पाला भरपूर निघतो, कारण झाडं भरपूर आहेत समोर, त्यामुळे भरपूर असा पाला पडतो. काही वेळेस ना पाला हा मी जाळून टाकते, पण त्यांच्या राख होते ती माझ्या गार्डनमध्ये टाकते. पण आज पाला शिल्लक होता तर मी काय केलं, माझ्याकडे एक होती फुटलेली बादली आणि ती फुटलेली बादली होती बघू शकता, म्हणजे बादलीच्या बुडाशी म्हणजे तळाशी बघा अशी मधोमध एक चीर आहे आणि चीर पडलेली आहे याला. आणि त्याला म्हटलं तर चिटकवायचं म्हटलं तर बरंच साहित्य लागेल आणि चिटकली पण जाईल का नाही हे पण कन्फर्म नाही. मग त्याच्यासाठी काय केलं म्हटलं याच्यामध्ये एक झाड लावते मी, मला खूप दिवसाची झाड लावण्याची इच्छा होती. तर काय केलं, या बादलीला चिटकवलं नाही, असंच ठेवलं. म्हटलं जर झाड लावलं तर याचे काही होल चिटकून उपयोग नाही आहे, कारण पाणी जाण्यासाठी होल करावंच लागतात. तर मी ही बादलीला असंच ठेवलं, चिटकवलंच नाही. त्यानंतर समोर झाडून घेतलं होतं, असं मी पाला पाला फक्त त्याच्यामधून उचलून घेतला, कारण या बादलीमध्ये झाड लावायचं आहे. त्यानंतर काय केलं की ही आहे बादली म्हणाल तर 25 ते 30 किलो असं याच्यामध्ये वजन बसल एवढं मोठी बादली आहे. तर त्यासाठी बादलीच्या सर्वात आधी तळाशी मी फक्त वाळलेला हा पालापाचोळा जो की झाडून समोर फक्त झाडं आहेत ना, तर झाडांचा असा पाला पडतो, रोज पडतो, तो पाला फक्त मी इथं असा टाकून घेतला बादलीच्या तळाशी, जेणेकरून दुसरं या झाडामध्ये लावलं ना तर दुसरं काही खत वापरण्याची आवश्यकता नाही आहे, कारण पालापाचोळ्याचं पण खत होतं आणि आपण शेतीमध्ये पण तर वापरतोच ना त्यासाठी. त्यानंतर काय केलं की ह्या बादलीमध्ये सर्व पालापाचोळा मी टाकून घेतला भरपूर असा. आणि त्यानंतर काय केलं की मी जो पालापाचोळा जाळला होता एक 8 दिवसापूर्वी, त्याची राख मी अशी जपून ठेवली होती, म्हणजे तिथं जागेवरच होती, पण 2-3 दिवसापूर्वी पाऊस झाला होता त्यामुळे ही राख थोडीशी ओली झालेली आहे. पण मग राखमध्ये पण म्हणजे भरपूर खत, राख म्हणजे एक खतच असतं आणि ते खताचंच काम करत असतं. तर राख आपण गार्डनमध्ये कुठं झाडं लावण्यासाठी टाकली तर ते अतिउत्तमच असते. मग ती राख टाकून दिली मी त्यानंतर भरपूर अशी. आणि त्यानंतर मी काय केलं की माती आणली. आता माती मी तुम्हाला माझं ऑलरेडी गार्डन दाखवलेलं आहे की गार्डन कुठं आहे, माझ्या पाठीमागच्या साईडला आहे आणि क्वार्टरच्या पाठीमागच्या साईडला. आणि त्यानंतर त्या गार्डनमधून मी काय केली, थोडीशी माती आणली. आणि माती आणण्यासाठी माझ्याकडं मोठं असं भांडं काही नव्हतं, मग ताटानेच वाहत बसले खूप वेळ, 3-4 ताट आणावं लागले फुल भरून असे. बघू शकता पूर्ण माती टाकून घेतली याच्यामध्ये. आणि माती मी थोडी कोरडी आणली, का तर याच्यामध्ये काय होतं की माती ओली आणली असती आणि माती इकडची खूप चिकट पण नाही आहे, तर अशी माती मी याच्यामध्ये टाकून घेतली. आता हे झाड तुम्हाला माहीत आहे का, मी जे झाड या बादलीमध्ये लावत आहे हे झाडाचं नाव तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका, नक्की कमेंट करून कळवा. तर मी हे झाड या बादलीमध्ये लावून घेतलं.
तर मी हे झाड गार्डनमध्ये मी मागं लावलेलं होतं, तुम्हाला दाखवलं पण असेल. आणि कोणतीही झाडं असली ना ते जमिनीमध्ये जास्त त्यांची मुळं खोलवर जातात, ते रोपतात आणि मोठे पण होतात. पण मला हा प्लांट किंवा हे झाड आहे ना मला लावण्याची खूप इच्छा होती बकेटमध्ये, का जो समोर असावा आणि तुळशीला रोज पाणी देते. चला म्हटलं ही बकेट तशी पण रिकामीच पडलेली, याचा उपयोग काहीतरी करावाच लागेल. मग न न चिटकवता मी तिला असा उपयोग केला की याच्यामध्ये झाड लावून घेतलं. तर बघा संपूर्ण मी असं झाड लावून घेतलं आणि त्यानंतर मी इथं हिला ठेवते तुळशीपाशी. ऑलरेडी तुळशीपाशी म्हटलं एक स्नॅक प्लांटचं झाड पण आहे, पण याच्यामध्ये मला मनी प्लांट अजून एक लावायचा आहे. तर इथं बघू शकता मी इथं बाहेरच तुळशीला जिथं पाणी देते ओट्यावरती तिथंच ही बकेट झाड लावून ठेवून दिलेली आहे. आता दुसरं काही खत वापरण्याची याच्यामध्ये आवश्यकता नाही आहे आणि रोज तुळशीला पाणी देतो त्याला पाणी पण दिलं जाईल. कसं वेळातला वेळ काढून थोडंसं सर्व काही गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात त्यामुळं. तर बघू शकता हा संपूर्ण झाड मी इथं बकेटमध्ये लावून घेतलं. त्यानंतर काय केलं की माझ्याकडे हा खारीचा डब्बा आहे आणि याच्यामध्ये मी चमचे ठेवते. किचन ओट्यावरती ना सर्व सामान ठेवायला जागा पुरत नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्या खारीच्या ज्या बॉक्समध्ये तुम्हाला चौकोनी बॉक्स दिसत आहे याच्यामध्ये काय होतं की चमचे ठेवल्यानंतर धुवून ठेवलं थोडं फारसं पाणी राहतं आणि माझ्याकडं भांडे धुतल्यानंतर ठेवण्यासाठी जाळी नाही आहे. कारण कसं असतं ना, घर सोडून किंवा गाव सोडून बाहेरगावी असल्यामुळे सर्वच गोष्टी उपलब्ध नसतात, सर्वच गोष्टी घेणं शक्य नसतं. त्यामुळं काय असतं की छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ॲडजस्ट करून घ्यावं लागतं, पण त्याच्यामध्ये पण असं डोकं लावावं लागतं. तर काय केलं की खारीचा जो डब्बा होता त्याच्यामध्ये चमचे टाकल्यानंतर खूप पाणी साचायचं आणि त्याचा वास यायचा. तर म्हटलं काय केलं, माझ्याकडे एक प्लास्टिकची बरणी होती बघू शकता, त्या बरणीला मी असं मधोमध चाकूच्या साह्याने कापून घेतलं. आणि त्यानंतर रात्री केला होता भात. भात चालू असतानाच म्हणजे गॅस चालू होता, म्हटलं ह्या बरणीला होल पाडण्यासाठी सेपरेट कशाला गॅस जाळायचा. तर मग काय केलं की काटेरी चमचा घेतला, म्हणजे एकाच टायमाला 4 होल पाडले जातील, म्हणजे होल पण लवकर पाडून होतील, वेळ पण वाया जाणार नाही आणि गॅस पण वाया जाणार नाही. काटेरी चमचा घेतला आणि त्याला असं गरम करून पूर्ण बघा या प्लास्टिकच्या बरणीच्या तळाशी किंवा बुडाशी ना असे सर्व होल पाडून घेतले. म्हणजे आता कसं चमचे जर ठेवले ना याच्यामध्ये तर पाणी सहज निघून जाईल. आणि माझ्याकडे बर्थडे गिफ्टचा एक कागद होता, मी छोट्या छोट्या गोष्टी खूप जपून ठेवते. तर इथं बघू शकता अशा बर्थडे गिफ्टचा एक कागद होता माझ्याकडे ब्लू कलरचा, तो मी या बरणीच्या साईजमध्ये थोडासा कापून घेतला. आणि फेविकॉल होता घरामध्ये, आता 10 रुपयाचा फेविकॉल तर सर्वांच्याच घरामध्ये उपलब्ध असतोच, तर तो फेविकॉल होता ते मी चिटकून घेतला. आणि फेविकॉल नसतं तर चिकट टेपने चिटकून घेतला असता, याचं काय हे नाही. तर इथं बघू शकता पूर्ण असं मी चिटकून घेतला या फेविकॉलने. आणि त्यानंतर काय केलं की बघू शकता म्हणजे या प्लास्टिकच्या डब्याला एक शायनिंग पण येते आणि छान पण दिसतो. थोडासा डब्बा आहे ना खूप म्हणजे हे झालेला होता आणि तो घासून पण काही निघत नव्हता एवढा, त्याचे खूप डाग असे हे होते. म्हटलं चला याला फेकण्यापेक्षा असा काहीतरी उपयोग करूया. तर मग त्याला पूर्ण असं कागद मी इथं चिटकवून घेतला. आता याच्यामध्ये बघा मी इथं हुक ऑलरेडी एक आहे हुक, त्या हुका मी मागवल्या होत्या ऑनलाईन आणि त्याच्यामध्ये 4 ते 5 माझ्याकडे शिल्लक होत्या, मी ठेवल्या होत्या, पण कधी पण कामं येतात त्यासाठी मी 4-5 मागं ठेवल्या होत्या. ती हुक लावून दिली.
किचनमध्येच. आणि एका साईडला खिडकीच्या शेजारी मी असा हा बॉक्स लावून दिला आणि त्यामध्ये असे चमचे, सुरी, जे काही माझं साहित्य आहे ते मला असेच घेता येईल लवकर हाताने, असं मी इथं साईडला ठेवून दिलं. तर मंडळी, तुम्हाला आजचा माझा हा ब्लॉग किंवा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर इतरांना शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की करा.